स्वर्गीय राजन देवळेकर यांच्या जयंतीनिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. जीवन संवर्धन फाउंडेशन संचलित गुरुकुल आश्रमशाळा मस्कर टिटवाळा येथे स्वर्गीय राजेंद्र देवळेकर साहेब यांच्या जयंतीनिमित्त 100 किलो धान्य साठविण्यासाठी असलेल्या पाच कोठ्या, मोठे डबे आणि मुलांसाठी खाऊ वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी शिवसेना भवानी चौक शाखेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News. स्वर्गीय राजन देवळेकर यांच्या जयंतीनिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. जीवन संवर्धन फाउंडेशन संचलित गुरुकुल आश्रमशाळा मस्कर टिटवाळा येथे स्वर्गीय राजेंद्र देवळेकर साहेब यांच्या जयंतीनिमित्त 100 किलो धान्य साठविण्यासाठी असलेल्या पाच कोठ्या, मोठे डबे आणि मुलांसाठी खाऊ वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी शिवसेना भवानी चौक शाखेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News. स्वर्गीय राजन देवळेकर यांच्या जयंतीनिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. जीवन संवर्धन फाउंडेशन संचलित गुरुकुल आश्रमशाळा मस्कर टिटवाळा येथे स्वर्गीय राजेंद्र देवळेकर साहेब यांच्या जयंतीनिमित्त 100 किलो धान्य साठविण्यासाठी असलेल्या पाच कोठ्या, मोठे डबे आणि मुलांसाठी खाऊ वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी शिवसेना भवानी चौक शाखेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.